काय स्वामी मंडळीनो, कसे आहात तुम्ही? आनंदी आहात ना? आनंदीच राहा. आपण जर स्वामींना अंतःकरणातून हाक मारली तर स्वामी कसे लगेच धावून येतात भक्तांच्या मदतीला. तर स्वामी समर्थ महाराज आपल्याला कसे सुंदर विचार सांगतात ते ऐका. स्वामी सांगतात, माझ्या भक्तांनो, आपल्या आयुष्यात कोण येणार हे अगोदरच ठरलेले असते. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळे द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांपासून आपल्याला त्रास होतो व काही लोक आयुष्यात आपल्याला आनंद दे-, देतात, हे लक्षात ठेवा. तसेच बाळांनो, संकटाला घाबरून पळवाट काढू नका, कारण आमची शक्ती संकटापेक्षाही मोठी आहे. भक्तांनो, आयुष्यात संकटही येतच असतात, म्हणून काही त्याला घाबरून जायचे नसते. बाळांनो, तुम्हाला वाटेत कोणतेही संकट आले तरी फक्त माझे नाव घ्या, आम्ही तेथे येणारच आणि तुम्हाला संकटातून सोडवू. माझ्या भक्तांनो, जो आमची मनापासून सेवा व नाम घेतो त्याला आम्ही कधीही अडचणीत टाकत नाही. उलट त्याच्या आम्ही आजूबाजूलाच असतो, त्याचे आम्ही रक्षण करतो. बाळांनो, तुम्ही कोठेही जाताना आम्हाला सांगून जा आणि नमस्कार करून जा. आमचे तुमच्यावर सतत लक्ष असते. ज्याच्या ओठी आमचे नाव असते त्याला काही घाबरण्याचे कारणच नसते. म्हणूनच भक्तांनो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायलाच पाहिजे. आणि आपल्या आयुष्यात गुरु मिळणे हे आपले भाग्यच असते. देवाला आपले माना. स्वामी सांगतात, भक्तांनो, सर्व भार आमच्यावर सोपवा. आम्ही तुमची एकदा जबाबदारी घेतली की ती कायमची घेतो. आमच्यावर विश्वास ठेवा आणि असे म्हणायचे की स्वामी आहेत ना, ते सर्व बघून घेतील, हा मनात दृढ विश्वास पाहिजे. स्वामी सांगतात, भक्तांनो, तुम्हाला सांगण्यासारखे बरेच काही आहे, फक्त तुम्ही मन लावून ऐका. भक्तांनो, तुम्ही जे मनापासून प्रयत्न व कष्ट करता, पण तुम्हाला कधी कधी यश येतच नाही, कारण तुम्ही कधी कधी प्रयत्न करताना चुकी करता हे आम्ही पाहत असतो. पण आम्ही तुम्हाला कोणत्या तरी प्रकारे चांगला संकेत देत असतो, ते तुम्ही ओळखायला पाहिजे. स्वामी सांगतात, भक्तांनो, तुम्ही तुम्ही प्रयत्न मनापासून करा, बघा यश तुम्हाला द्यायचे काम आमचेच असते. तुम्ही काय करता, एकदा दोनदा प्रयत्न करता आणि मध्येच तुम्ही सोडून देता, मग तुम्हाला यश कसे मिळेल? तर भक्तांनो, तसे नाही करायचे. अरे तुम्ही खूप वेळा तेच तेच प्रयत्न करून तर बघा, बाकी आम्ही आहोतच. जेव्हा तुमची सहन करण्याची शक्ती संपेल तेव्हाच आम्ही तुमच्यासाठी तुमचे प्रयत्न हलके करून टाकू. तसेच स्वामी सांगतात, बाळांनो, जसे प्रपंचात जिला वृत्ती असे म्हणतात, जी परमेश्वराकडे लागली की भक्ती बनते, प्रपंचातला लोभ परमेश्वराची आवड बनते. अशा रीतीने आपले विचार परमेश्वराकडे लावता येतात आणि स्वतःबद्दल चांगला विचार करा आणि भीतीवर विजय मिळवा. भक्तांनो, तुमच्यासाठी आम्ही पृथ्वीवर अवतार घेतला. तुमचे पाप चुका पोटात घेऊन तुम्हाला प्रेरणा देत असतो. भक्तांनो, आम्ही तुम्हाला कोणत्याही रूपात मदत करायला येत असतो. आम्हाला शोधू नका, आम्हाला ओळखा. भक्तांनो, घाईने घाईने झाडाला कधीच फळे लागत नाही. प्रत्येक गोष्टीला एक ऋतू असतो, एक योग्य वेळ असते. आम्ही जी तुमच्यासाठी वेळ ठरवली आहे तीच तुमच्यासाठी चांगली असणार आहे. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले ऐकून? नक्कीच तुम्हाला स्वामींचे विचार आवडले असतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.